श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. आज आहे वार शुक्रवार आणि यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस यावर्षी श्रावण महिन्याला शुक्रवारी सुरुवात झालेली आहे. मग श्रावण महिन्यातील उद्या आहे बघा वार शनिवार आणि हा पहिला शनिवार आहे. मग आपल्याला भगवान भोलेनाथ यांना अशी एक वस्तू अर्पण करायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दोष, ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती नक्कीच पूर्ण होईल. बघा, श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा सण देखील असतात. या महिन्यामध्ये अतिशय महत्त्वाचा हा महिना आहे. आपण सर्वच व्यक्ती खूप आतुरतेने या महिन्याची वाट बघत असतो. मग उद्या आहे वार शनिवार. शनिवार हा श्रावण महिन्यातील बघा तितकाच महत्त्वाचा आहे. शनिवार प्रत्येक घरातील पुरुष श्रावण महिन्यातील शनिवार ह्या उपवास करतात. अगदी बघा, महिलांची इच्छा असेल तर महिला देखील श्रावण महिन्यातील शनिवार हा उपवास करू शकतात, कारण की शनिवार हा शनिदेवांचा वार आहे आणि श्रावण महिना हा भगवान भोलेनाथ यांना समर्पित आहे आणि शनिदेव हे भगवान महादेवांना गुरु मानतात. मग आपण शनिदेवांची सेवा केली तर नक्कीच भगवान भोलेनाथ यांचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. मग यासाठी तुम्ही जर शनिवार श्रावण महिन्यातील उपवास करत नसाल तर नक्कीच करा. आणि आपल्याला उद्याच्या दिवशी बघा आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी हा महत्त्वाचा उपाय करायचा आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे बघा, उद्याच्याला आपण उपवास जर केला तर आपल्याला शनी मंदिरात तर जायचंच आहे. तुमच्या घराच्या जवळपास शनी मंदिर असेल तर तुम्ही शनी मंदिरात जा, शनी मंदिर नसेल तर तुम्ही मारुतीच्या मंदिरात जा. तसेच आपल्याला महादेवाच्या मंदिरात देखील जायचं आहे. मग महादेवाच्या मंदिरात जाताना बघा आपल्याला अतिशय छानपैकी पूजा करून घ्यायची आहे. एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये फुलं, भस्म, बेलपान, आपल्याकडे समजा ज्या गोष्टी असतील, समजा थोडक्यात आता फुलं वगैरे, बेल कधी असतो कधी नसतो, तर मग या वस्तू घ्यायच्यात. यासोबतच बघा आपल्याला उद्याच्या दिवशी एक तांब्या भरून पाणी घ्यायचे. त्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून काळे तीळ टाकायचे आहेत, कारण की भोलेनाथांना काळे तीळ अर्पण करतात.
काळे तीळ देखील आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. असेल तुमच्याकडे तर गुलाबजल टाका, नसेल तर हरकत नाही. आणि आपल्याला थोडंसं कच्चं, तापवलेलं वगैरे नाही, कच्चं गाईचं दूध देखील त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या प्रकारे आपल्याला एक ताट तयार करून घ्यायचं आहे. छान तुपाचा दिवा करून घ्या आणि फुलं ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. यासोबतच अतिशय महत्त्वाची आणि हाच तर आपल्याला उपाय करायचा आहे. उद्या आपल्याला भगवान भोलेनाथ यांना अर्पण करायचे आहेत उडीद. मग बघा, आपल्याला जाताना एक मूठभर ताटामध्ये उडीद देखील घेऊन जायचे आहे. मग आपण मंदिरात गेल्यानंतर हे जे पाणी आहे, आपण आता तांब्यामध्ये पाणी घेऊन गेलेलो आहोत, ते अगोदर आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्याला नंदीदेवाची पूजा करून घ्यायची आहे. नंदीला जो पाय एक पुडा असतो त्या पायावरती हेच पाणी अर्पण करायचं आहे. तसेच हळदी कुंकू फूल अक्षदा त्यांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर भगवान भोलेनाथ यांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. बघा, आता मंदिरात गेल्यानंतर आपल्याला अगदी पाणी अर्पण करताना देखील ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कायमस्वरूपी चालूच ठेवायचा आहे. अगदी तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही घरातून हे ताटामध्ये साहित्य काढतात त्यापासूनच आपलं नामस्मरण चालू ठेवा. म्हणजे आपण ज्या काही आपल्या जीवनामधल्या समस्या आहेत, जी काही तुमची इच्छा आहे ती शंभर टक्के पूर्ण होईल म्हणजे होईलच, एका दिवसात तुम्हाला अनुभव येईल. मग आपल्याला मंदिरात गेल्यानंतर अगोदर महादेवाला हे आपण जी तीळ दूध मिश्रित पाणी घेऊन गेलो होतो ते पाणी पिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडं साधं पाणी देखील घेऊन जायचं आहे. मग साधं पाणी अर्पण करायचं आहे आपल्याला. त्यानंतर भोलेनाथ यांना भस्म लावून घ्यायचं आहे आपल्याला. असेल तुमच्याकडे चंदन तर चंदन देखील घेऊन जा. चंदन भस्म ह्या सर्व गोष्टी लावून घ्यायच्या आहेत. नंतर फूल बेल अक्षदा हे सर्व झाल्यानंतर आपल्या दोन्ही हातामध्ये बघा आपण काळे उडीद घेऊन गेलेलो आहोत. मग काळे उडीद आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत, मांडी घालून बसायचे. अगदी बघा गेल्यानंतर म्हणजे मी तुम्हाला अगोदर सांगितलं नाही, आपल्याला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे अगदी महादेवांची पूजा करतानापासून. मग आपण दोन्ही हातात हे काळे उडीद घ्यायचे, हात नमस्कार करायचा, डोळे बंद करायचे आणि आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत अगदी मनोमन भोलेनाथांकडे व्यक्त करायच्या आहेत. माझ्या जीवनातील जे काही समजा समस्या आहेत ते दूर होऊ द्या असं म्हणायचं आहे आणि माझ्या जीवनामध्ये नक्कीच तुमचा कृपा आशीर्वाद राहू द्या आणि जी काही तुमची इच्छा असेल ती देखील आपल्याला महादेवांकडे व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे काळे उडीद भोलेनाथांच्या पिंडीवरती आपली इच्छा व्यक्त केल्यानंतर आपल्या जीवनातील अडचणी दूर होऊ दे हे सगळं म्हटल्यानंतर आपल्याला त्या उडीद जे आहे ते अर्पण करायचे आहे. पण बघा आपली इच्छा ते सगळं बोलल्यानंतर एकशे आठ वेळा तुम्ही ओम नमः शिवाय म्हणा, म्हणजे ते जी उडीद आहे ते अभिमंत्रित होतील आणि मग तुमची जी काही इच्छा आहे, ज्या काही तुमच्या जीवनातील समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि मग तुमची जी काही इच्छा आहे ती देखील लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यानंतर ते उडीद अर्पण करून घ्या आणि मंदिरातून आता महादेवाच्या मंदिरात तर आपण गेलो, त्यानंतर तुमच्या घराच्या जवळपास असेल तर शनिदेवाच्या मंदिरात जा, नसेल तर मारुतीच्या मंदिरात जा. शनिदेवाच्या मंदिरात देखील आपल्याला याचप्रमाणे दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा आपण महादेवाच्या मंदिरात देखील घेऊन गेलो होतो, मग इथे पण जायचं आहे, एक दिवा लावायचा, फूल ते सगळं. आणि तिथं देखील आपल्याला बघा मारुतीला किंवा शनिदेवाला काळे उडीद, मुठभर काळे उडीद अर्पण करायचे आहेत आणि आपल्या जी काही इच्छा आहे ती देखील शनिदेवाकडे देखील आपल्याला व्यक्त करायची आहे. बघा अशा प्रकारे जर तुम्ही उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे हा जर उपाय केला तर नक्कीच भगवान भोलेनाथ तुमची जी काही इच्छा आहे ती देखील पूर्ण करतील आणि तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या देखील नक्कीच दूर होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.